दाखवा. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉग्समध्ये. आणि आज मी बनवणार आहे काशी कोहळा. तर हा बघा, हा आहे काशी कोहळा. छान किती मस्त केशरी कलर आहे याच्या. आणि हे साईजने एवढेच असतात, त्याच्यापेक्षा थोडे मोठे, जास्तीत जास्त अर्धा किलोपर्यंत. तर याचे बनवणार आहे मी आज बोंड. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा की बोंड म्हणजे काय असतात ते. तर सर्वात आधी याला मी छिलून घेते. नंतर हे बघा, आधी याला चाकूनी कट करते असं. हा बघा, आतमधून असा असतो, याला एक पण बिया वगैरे पण नाही आहे. आणि मी जण छोटंच आणलं कारण याचे बोंड भरपूर होतील. मी आणि आमचे बापू आम्ही दोघेच खातो. आणि छान मस्त टेस्टी रेसिपी बनते ही. याला असं छिलून घ्यायचे आहे, साला काढायचे त्याचे वरचे. आणि हे बघा, आमचा पक्षी रोज सकाळपासून येऊन असं खिडकीवर टोचे मारत राहतो. त्याला काही खायला दिलं तर ते पण नाही खात, फक्त टोचे मारत राहतो. छोटासा पक्षी आहे, रोज सकाळी उठवतो 6 वाजतापासून. असे याचे सालं काढून घ्यायचे. हा बघा, काशी कोहळा पूर्ण सालं याचे काढून झालेले आहेत. आता बारीक बारीक याला तुकडे करते. हा बघा, पूर्ण साल पण काढून झाले आहे. आता याचे बारीक बारीक चिरून घेते याला. असं बारीक बारीक छोटे छोटे काप करायचे आहेत. छान रेसिपी बनते ही, खूप मस्त बोंड लागतात याचे, स्वादिष्ट आणि जास्त साहित्य पण नाही लागत. घरामध्ये आपल्याकडे जे असेल उपलब्ध तेवढ्या याच्यामध्ये बनवता येतात. लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा असा पदार्थ आहे हा. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच की बोंड काय असते ते आणि कसे बनवले जातात.
साध्या कोहळ्याचे पण बनतात, जो हिरवावाला जो आपला भोपळा असतो ज्याची आपण भाजी बनवतो, पण त्याच्यापेक्षा हा जो असतो काशी कोहळा हा स्पेशली बोंड बनवण्यासाठीच येतो. याची भाजी नाही बनवल्या जात, फक्त याचे बोंड बनतात. म्हणून याची चव ही साध्या कोहळ्यापेक्षा वेगळी लागते. असे पातळ पातळ एकदम चिरून घ्यायचे. हे बघा, आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि दुसऱ्या पॅनमध्ये काढून घेते. याच्यामध्ये फक्त थोडंसं पाणी टाकते, कारण हा लवकर शिजेल एवढ्या पाण्यामध्ये, कारण काशी कोहळ्याला पण पाणी सुटतो. मग जसं जसं शिजत जाईल तसं तसं पाणी सुटते. झाकण ठेवून याला शिजवून घेते. हा बघा, काशी कोहळ्याचे छान बारीक बारीक काप केले आणि थोडंसं पाणी टाकलं. आता याला शिजवून घेते 5 ते 10 मिनिट, लवकर शिजते. हे बघा, जो काशी कोहळा जो शिजवलेलं होतं छान मस्त शिजलेलं आहे आणि आता त्याला बारीक करून घेतलं. याच्यामध्ये आता टाकणार आहे मी बाकीचे वस्तू. तर सर्वात आधी याच्यामध्ये लागणार आहे मला, याच्यामध्ये टाकणार आहे हे बघा गव्हाचे पीठ आहे. गव्हाचे पीठ थोडंसं, एकदम जास्त नाही टाकणार आहे, थोडंसं टाकणार आहे, कारण काशी कोहळ्याची जी चव आहे ती पण यायला हवी. हा आहे खोबरा किस, खोबरा किस टाकते याच्यामध्ये. आणि तीळ भाजून घेतले तव्यावरती छान, तर हे थोडेसे तीळ टाकते. तीळ टाकले की ते दाताखाली येतात चावताना, तर छान लागते. आणि साखर, साखर आपल्या अंदाजानुसार, जास्त गोड पाहिजे तर जास्त आणि कमी गोड हवे तर कमी टाकायची. आता याला व्यवस्थित मिक्स करते.
हे बघा, जे मिश्रण भिजवून ठेवलेलं होतं छान मस्त भिजलेलं आहे. चिकी पण आली आहे याला. याच्यामध्ये <coughs> साखर टाकलेलं होतं, गव्हाचे पीठ, काशी कोहळा शिजवून तीळ टाकलेले आहेत, खोबरा किस, विलायची, शेंगदाणे वगैरे पण टाकता येतात. म्हणजे शेंगदाणे नाही टाकले. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे जसे आपण घरी बनवतो तसं छोटे छोटे गोळे तेलामध्ये हलक्या हाताने सोडायचे. छान फुलतात ते तेलामध्ये. मीडियम आचेवरच शिजवून घ्यायचे. जसे जसे झाले तसे तसे ते बरोबर निघतात, कढईला काही चिपकत नाही. छान एकदम मस्त सॉफ्ट बनतात. छान असं तिरपा करून पूर्ण तेल असं घालून घ्यायचे. तयार आहेत आपले काशी कोहळ्याचे बोंड. बघा, उरलेले जे होते ते आता सगळे बोंड झाले बनवून. गॅस बंद करते.
एवढे सॉफ्ट बनतात हे.